कवठेमहांकाळ शहरातील मतदान केंद्रांवर दुपारी 12 वाजेपर्यंत 25 टक्क्याच्या आसपास मतदान. उन्हाच्या तीव्रतेने मतदार राजाची मतदान केंद्राकडे पाठ. कवठेमहांकाळ तालुक्यात दुपारी 12 वाजेपर्यंत अतिशय संथ गतीने मतदान सुरू आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात तिरंगी लढत आपणाला बघावयास मिळत आहे. त्यामध्ये विशेष करून भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील, त्यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील या दोघांच्यातच लढत अटीतटीची होणार असे दिसून येत आहे. लोकसभेच्या निवडणूक रिंगणामध्ये 20 उमेदवार दंड थोपटून उभे आहेत. मतदान केंद्रांवर उन्हाच्या तडाख्याने नागरिकांनी पाठ फिरवली असून दुपारी 12 वाजेपर्यंत नागरिकांनी सर्वसाधारणपणे 20 ते 25 टक्क्याच्या आसपास मतदान केलेले दिसून आले. कोण होणार सांगली जिल्ह्याचा खासदार याचा निर्णय आज मतदार राजा घेत असून निवडणूक मतपेटीमध्ये मतदार राजा आज खासदार ठरवित आहेत. मतदान केंद्राच्या बाहेरील बाजूस खासदार संजय काका पाटील, अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या समर्थक कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसून येत आहे. विशेष करून खासदार संजय काका पाटील यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यासोबत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचे समर्थक व पदाधिकारी व कार्यकर्ते विशाल पाटील यांच्या बूथवर उपस्थित आहेत. महांकाली साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन अनिताताई सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे देखील या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले दिसून येत आहेत. कवठेमहांकाळ तालुक्यात माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व महांकाली साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन अनिताताई सगरे यांच्या गटाची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कवठेमहांकाळ पोलीस मतदान केंद्रावर अतिशय बारकाईने लक्ष ठेवून असून मतदान केंद्रांवर अथवा बाहेरून फोटो काढण्यास मनाई करण्यात आलेली आहे. त्याचे उल्लंघन केल्यास कडक कायदेशीर कारवाई कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. तेव्हा नागरिकांनी मतदान केंद्रांवर मोबाईल वापरू नये असे आवाहन देखील पोलीस करीत आहेत. कवठेमहांकाळ शहरामध्ये गावभागातील मतदारांची संख्या 12 वाजेपर्यंत अतिशय कमी दिसून आली. यासोबत श्री महांकाली हायस्कूल या बूथवर मतदारांची संख्या बऱ्यापैकी दिसून आली. त्यासोबत मराठी प्राथमिक शाळा क्रमांक 2 व बॉयज हायस्कूल या मतदान केंद्रावर देखील मतदारांची गर्दी दिसून आली आहे. काही अपवादात्मक ठिकाणीच गर्दी कमी आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.